सत्य घटनेवर हे आधारित मी कविता सादर करणार आहे. आज फादर डे म्हणजे वडिलाचा दिवस आहे. वा पट्ट्या, आज फादर डे आहे म्हणजे वडिलाचा दिवस आहे. अंत्यविधी, मी पाहिलेली अंत्यविधी. माझ्या कवितेचं नाव आहे अंत्यविधी. मी पाहिलेली अंत्यविधी. बापाचा अंत झाला, बापाचा अंत झाला, मुलीने इधी केला. बापाचा अंत झाला, मुलीने इधी केला. मी पाहिलेली अंत्यविधी, मी पाहिलेली अंत्यविधी. बापाचा बापाच्या थिरडीपुढे, बापाच्या थिरडीपुढे थिरडीपुढे बापाच्या थिरडीपुढे शिकाळी घेऊन मुलगी चालत होती. बापाच्या थिरडीपुढे शिकाळी घेऊन मुलगी चालत होती. मी पाहिलेली अंत्यविधी, मी पाहिलेली अंत्यविधी. शिकाळी घेऊन मुलगी चालत होती. मी पाहिलेली अंत्यविधी. सारं गाव त्या सारं गाव त्या मुलीकडे पाहत होतं. सारं गाव त्या मुलीकडे पाहत होतं. जड अंतकरणाने मुलीकडे पाहत होतं. जड अंतकरणाने ती पाऊल टाकत होती. जड अंतकरणाने ती पाऊल टाकत होती. मी पाहिलेली अंत्यविधी. बापाचा अंत झाला, मुलीने इधी केला. बापाचा अंत झाला, मुलीने इधी केला. बापाच्या बापाच्या अंत्यविधीसाठी बापाच्या अंत्यविधीसाठी परंपरेच्या पद्धतीला मुलाने विरोध केला. बापाच्या अंत्यविधीसाठी परंपरेच्या पद्धतीला मुलाने विरोध केला. मी पाहिलेली अंत्यविधी. बापाचा अंत झाला, मुलीनं इधी केला. त्याने परधर्म स्वीकारलेला, त्याने परधर्म स्वीकारलेला म्हणजे मुलाने, त्याने परधर्म स्वीकारलेला त्याला आड आला. त्याने परधर्म स्वीकारलेला त्याला आड आला, तो अतिशहाणा झाला. त्याने परधर्म स्वीकारलेला त्याला आड आला, तो अतिशहाणा झाला म्हणून त्याने विरोध केला. अतिशहाणा झाला म्हणून त्याने विरोध केला. मी पाहिलेला अंत्यविधी. बापाचा अंत झाला, मुलीनं इधी केला. आयुष्यभर बापाने आयुष्यभर बापाने कष्ट केलेले विसरून गेला. आयुष्यभर बापाने कष्ट केलेले विसरून गेला. शिकाळी शिकाळी म्हणजे जो गाडगा असतो ना समोर चालत जात, शिकाळी धरायला नकार दिला.
आयुष्यभर बापाने कष्ट केलेले विसरून गेला, शिकाळी धरायला नकार दिला. मी पाहिलेला अंत्यविधी, मी पाहिलेला अंत्यविधी. बापाचा अंत झाला, मुलीने इदी केला. काय गुन्हा केला, काय गुन्हा केला त्या बापानं, काय गुन्हा केला त्या बापानं, शेवटीही पाणी पाजलं नाही त्यानं. काय गुन्हा केला त्या बापानं, शेवटीही पाणी पाजलं नाही त्यानं. मी पाहिलेला अंत्यविधी, बापाचा अंत झाला, मुलीने इदी केला. समशानही रडलं, समशानही रडलं. असा मुलगा गर्भातच मरायला पाहिजे होता. समशानही रडलं, असा मुलगा गर्भातच मरायला पाहिजे होतं. अशा नालायकाला, अशा नालायकापासून कोणता धडा घ्यावा? अशा नालायकापासून नऊ पिढीनं, या नवयुवकानं कोणता धडा घ्यावा, कोणता धडा घ्यावा? प्रत्येकाच्या पोटात आलं, प्रत्येकाच्या पोटात आलं, पण ओठावर आलं नाही. प्रत्येकाच्या पोटात आलं, पण ओठावर आणता आलं नाही, ओठावर आणता आलं नाही. सर्व काही, सर्व काही स्मशान, सर्व काही स्मशान, सुन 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 सामसूम होतं. सर्व काही सामसूम होतं, सर्व काही सामसूम होतं. मी पाहिलेला अंत्यविधी, बापाचा अंत झाला, मुलीनं इदी केला. बापाचा अंत झाला, मुलीनं इदी केला. मी पाहिलेला अंत्यविधी ही कोणतीही सांगावांगी गोष्ट आहे. मी नाथराव लटपटे कोद्रीकर, माझ्याच गावात ही घटना घडलेली आहे. ती फादर डे म्हणजे वडिलाच्या दिवस दिवस होता, त्या दिवशीच ही घटना घडलेली आहे. आणि मुलानं जे कृत्य केलेलं आहे ते बरोबर केलेलं नाही. गाव त्याला धडा शिकवील, पण थोडासा दम असतो. आजची दिवस म्हणजे दुःखाचा होता सर्वाला. एक वारकरी होता तो महिनेवारी. धन्यवाद. आपल्यासमोर मी सादर करण्याचा प्रयत्न केला. रामकृष्ण हरी.